पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग तीनमध्ये भाजपाच्या प्रचाराचा महादेव मंदिरात शुभारंभ. पलूस पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ प्रभाग क्रमांक तीन मधील महादेव मंदिरात मोठ्या उत्साहात करण्यात आला. प्रभाग तीनचे भाजप उमेदवार सौ अर्चना पाटील व सागर कांबळे तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सोनाली नलवडे यांच्या प्रचाराचे उद्घाटन पलूस कडेगाव मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना माजी आमदार पृथ्वीराज देशमुख म्हणाले, शासनाकडून मिळणारा निधी कोणाच्याही खिशात न जाता तो प्रत्यक्ष विकास कामांवर खर्च होणे आवश्यक आहे. प्रभागाचा तसेच पलूस शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या सौ सोनाली नलवडे यांच्यासह दहा प्रभागातील सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन त्यांनी केले. यानंतर भाजपाचे नेते रामानंद पाटील म्हणाले, प्रभाग क्रमांक तीन हा बारा बलुतेदार शेतकरी शेतमजूर वर्ग मोठ्या प्रमाणात असलेला प्रभाग आहे. या समाजाचा खराखुरा विकास करण्याची क्षमता भाजपाच्या उमेदवारात आहे. आमच्या घराण्याची सामाजिक कार्याची परंपरा असून ती पुढे चालवण्यासाठी माझी पत्नी सौ अर्चना पाटील उमेदवार म्हणून उभी आहे. तर सागर कांबळे हे सर्वसामान्य कुटुंबातील असून जनतेसाठी काहीतरी वेगळे आणि ठोस करण्याच्या हेतूने ते मैदानात उतरले आहेत असे त्यांनी सांगून दोन्ही उमेदवारांना संधी देण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सोनाली नलवडे, प्रभाग तीनचे उमेदवार सौ अर्चना पाटील व सागर कांबळे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय इसुगडे, सर्जेराव नलवडे, दिलीप पाटील, उमेश पाटील, हनुमंत मोहिते, वासुदेव नाना देशमुख, आनंदराव निकम सर यांच्यासह महिला व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.